झालं हो, पाणी भरून आता परत आता पैपाचे कट्टे झाले, आता काय टेन्शन नाही. तर बाबा पाणी भरून झालं आणि टिंगलाचे पैप गोळा करून झाले. आता का नाही पाणी पितो दोन चार आणि दोन चार भाकर खातो आता. अरे भाकर ताण आहे बाबा, आता काही काम ना माझा. अरे देवा, अरे अरे पांडुरंगा, अरे झालं एका भरतं पाणी भरून. बयस काय चाललंय का काय माहिती. ए द्वारका, काय चालू आहे काय तिथे आतमध्ये? सदा ते तिथे गण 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 करत राहते कामाची काय कामान धामाची.
का हो?
काय करा पाणी आलं बाई.
जरा हे घ्या.
बस काय चालू होतं?
काय नाही, आवडते घरातले ते कांदे ते राडा आहे ना घरात.
रा रा का ते बर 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 काय ते
हा, काय करीत होते?
अरे बाई पैप आणले गोळा करून ते सारी. आता पारस पाणी भरलं, आता काय पैप गरज लागणार नाही म्हणलं.
हा. हा मग काय,
मग त्याच्यामुळे म्हणलं तिकडं कोणी बाजारकडे पडते, मग सारखा टाळून टाकलं. पन्नासची पन्नास पैप एक ठेवून गोळा केले. आता काय मालक उद्या बोलायला नको आपल्याला परत. एखादा पैप इकडे तिकडे गेला नसताना आपल्या मागे एक तर आता आती.
हा मग काय तर झालं का मग सगळं?
हा पैप बिप झाले सारे आता.
लय उशीर झालाय बाई, आबा पण बोलतील बस पण लवकर नाही आली काय नाही. आबा म्हणशील इतका उशीर कस काय झाला तुला, मग काय सांगणार त्यात.
अरे पन्नास पन्नास अरे चाल काय बाई
आबा मी
बबडी आली.
बबडी आली का बाई?
हा आले, उशीर झाला, बस पण नाही लागली लवकर मला.
आली कॉलेजमधून?
कस काय बाई, दमली असन तू आता,
बस पण नाही लागली का? बरं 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 ठीक आहे. मग
हा थकले मी,
जातो आवरून घे.
मग तू तू फ्रेश होतो ना तुई आणि दोन चार जेवून गेले लगेच.
बरोबर करते मी जेवण.
हा ठीक आहे. मी काय म्हणतो तुला मला सांगायचंच राहिलं.
काय हो? काय?
अरे परवा दिवशी ते पाहुणे आले होते, तर ते पाहुणे फोन आला होता मला.
हा
तर ते म्हणे बा मग करतो म्हणे पोरगी, पण मग पाच लाख रुपये हुंडा द्या म्हणे.
मग?
मग आता हुंडा कुठून द्यायची? दुसरे पाहुणे आले होते ते म्हणे तीन लाख रुपये हुंडा द्या. आता आपली परिस्थिती अशी, हुंडा कुठून द्या सांग बरं मला.
अहो पण तुम्हाला एवढी काय घाई झाली त्या पोरीच्या लग्नाची? ती अजून सोळा वर्षाची पण नाहीये. हा मग
अगं तसा नाही विषय. ऐक, पोरगीला घाईचा विषय नाही आहे. बा पोरगी म्हणजे काचाचं भांड आहे.
आहे ना, आलं ना.
काय म्हणतो याला झालं का आपली ती अशी गरीब परिस्थिती, ती शाळेत जाती कॉलेजला जाती येते, आपण इकडे कामामध्ये दंग.
हा
उद्या काय करता काय नको, जेवण लेकरू आहे आणि काय करता लोकांना आहे बरं का, ही अशी गंमत झाली. त्याची मग मला काय वाटतं, मला वाटतं भेव बाबा. मग मी काय म्हणलं, मला त्याच्या आतमध्येच गोष्टी करून घेतल्या ना मग टेन्शन नाही राहत माझं.
नाही होईन की अहो, येते ना पाहुणे, येते ना पाहुणे, येते.
हां हा अरे हा घाईचा नाही विषय.
लय घाई नका करू तुम्ही पण.
हे बघ द्वारका, काही गोष्टी आहे ना मोठेपणा झाल्या ना मग ते बरं वाटतं का. आणि आपण तर कसं आहे, माझं तर काही सोपान फाटकं साठत होतं.
हा तेवढं आहे.
मग मला
हा तेवढं आहे.
अरे काय सकाळी राम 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 राम.
ते अजिबात राम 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 राम. ए ए बाई तू एक काम कर
काय चाललंय?
काय?
बरं, चहा करा आम्हाला दोन कप या.
बरं बरं.
या बसा.
अरे मला काय म्हणायचं, दोन दिवस आपण येईन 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 म्हणलो, आईला पाटाचं पाणी आलं होतं, त्याच्यामुळे कुठं टाइम मिळाला.
हा बोल ना. हा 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 तुझ्या बहीण मी आहे ना दोन तीन रात्री करून थोडं पाणी भरून घेतलं, मग माणसं नाही भेटले, मग काय करतो.
नाही बरं झालं ना पाणी भरलं, पाणी भरणं गरजेचं होतं ना.
हा आहे, पण मग मला काय म्हणतो तुला, अं, तू ते म्हटलं त्या पोरचं काय झालं ते सोरीकीचं रे?
हा ते पाहुणे का ते कानडगावचे?
हा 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 बगडी बगडी काढणार गावचे.
हा लावू काय फोन मग?
हा लाव ना मग जरा होत असला तर काय माय मागते एक तर ताण निघून जाईल मग ते.
बरं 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 लावतो बरं का.
लाव हा लाव बरं फोन, हातले मोकळे जाऊ होईन काय अं, झालेलं बरं राहत.
हॅलो, रामभाऊ आहे का? अहो मला काय म्हणायचं होतं, तुम्ही मला ती पोरगी पाहायला लावली होती. हां हा शिकलेली आहे पोरगी. मग कधी येत आहे? हवा आठ दिवसांनी नाही, तुम्हाला आज येता येत असेल तर आजच या मग, कारण पुढं आहे ना शिंगुस्त पाडणार आहे, त्याच्यामुळं मग लग्न नाही होत, मग ल लवकर या.
इकून लावा, इकून इकून कान लावा, इकून हात लावा, हा हात बोला.
हॅलो, अरे आवाज येत नाही का बरोबर?
हात येईन हात येईन.
आता येईन आता येईन, हे थोडं क्लायमेट खराब आहे ना. बरं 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 बरं. हा मग किती दीड वाजता येणार आहे का? नाही नाही दीड वाजता नका येऊ, लय टाईम होतो. अकराच्या आत या, अकराच्या आत. हा कारण पाहुण्याला बाहेर जायचंय, तर लवकर या मग, आम्ही वाट पाहतो. नाही नाही जेवण करावंच लागेल ना, पाहुणे कुठं चहा पाण्यावर वाटायला जास्त का? जेवण खावण करून जा मग, आणि येताना पोरग घेऊन या, म्हणजे पोरग पोरगी पाहिन, पोरीला पोरग पाहिन. हा हा काय हरकत नाही, या मग. किती पाहुणे येणार आहे? पाच जण येणार आहे का? हां बरं मग या मग या, वाट पाहतो मी. चालतंय.
हा चला बरं का, आले ना चार पाच जण होऊन जाऊ द्या.
हां अरे कसं पाच जण येणार आहे, पाच तिथं परमेश्वर
मुलगा मुलगाचा मामा कोणी जर असलं ना पहा मग काय त्या त्याला काय लागतं. आणि कोणत्या गोष्टीला पाच जर गेले ना तर कल्याणच होतंय.
कल्याणच होते.
हा
हा बाय चिंता करायची नाही. आता मी त्यांच्या घरी दारी गेलेलो आहे मी बरं का.
हा हा हं.
पोराला लय नाही पण पस्तीस छत्तीस एकर जमीन आहे बरं का.
नवीन नवीन पण पस्तीस छत्तीस एकर जमीन नाही आपल्याला येणार नाही, मग नको मग नको.
हा पस्तीस छत्तीस एकर जमीन आहे. अरे ऐकून घे,
माझी परिस्थिती आहे हे बाई, मला खूप नाही घालायला हे पाय माझी अशी परिस्थिती आणि मग एवढी मग एवढं मोठं स्थळ नको दाखवा आपल्या आपल्याला येणार नाही.
अरे मी आहे ना,
अरे तू आहे पण मग कसं राहत ते नाही ना आबा, ते राहायचे मोठे माणसं, मी गरीब गेलो ते मला पायताना सारखं नाही सांभाळ पाहिजे.
हा बाय मला माहिती.
माया मायामध्ये तू इथं मी राहील, मला अशी गरीब माणसं पाहिजे.
अरे मी काय म्हणतो, माणसं लय गरीब आहेत बरं का.
हा
अरे मग आता वावर शिवर आहे, आता पहिले त्यांचे बाप जातीचे त्यांचे काय त्यांना भाडव्यानं काय आता घेतलंय का ते?
अरे हा नाही पण मग अरे नाही पण मग आपल्याला घेतलं पाहिजे, आपल्या तोल मोल गेलं पाहिजे.
आता काय जमीन का डबल मिळत का?
काय माहित तुला?
ऐकून घे, मी त्यांना बोलून घेतो, तू काय चिंता करू नको, बाकी सगळं मी पाहतो.
हा नक्की ना?
हो हो हा हा बाय तयारीला लागा.
हा नाही तर मग काय भाऊ असं नको काही काम असं आहे का?
हा मी तिथं त्या अंडावर थांबितो.
बर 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 काय अडचण नाही.
हा
ते आता का नाही खुशखबर द्वारकाला सांगत नाही आता. आणि तू एवढं मोठं पैसे जमीन म्हणलो पण हाय आता मध्येच ती माणूस पक्का त्याला होऊन जाईन लेकराचं एवढं मोठं वावर म्हणलं कल्याण म्हणून लेकराचं, मग मला म्हातारपणा बोलतो काही पाहायची गरज लागणार नाही. चल चालते बरं आता इकडं द्वारकाला सांगत नाही. अरे पडला का पडला आता. अरे मला कोपरी नाही घालायला आणि बाबा एवढं मोठं स्थळ आणलं.
ऐक ना ताई, कुठं चालली का तू?
हो का ग?
अगं मला पाहुणे बघायला येणार आहे, मग साडी देते का घालून मला?
आता? अरे मला थोडं अर्जंट होतं.
हा, कारण की ना माझी आई ना कामात आहे, स्वयंपाक करते, मग मला साडी घालायला कुणीच नाही आहे.
हम्म, बरं ठीक आहे चल.
तुझं ना काम नंतर कर, पण मला साडी घालून दे मग. हा चाल.
हा चालेल चल.
हेच घर आहे का? हा हेच घरी. राम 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 राम
राम राम राम राम आले कोणी पाहुणे? राम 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 या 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 बस या या बस बस बस.
राम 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 राम.
अरे पडला पडला आता रस्ता सुद्धा गेला.
एकदम बराबर.
अगं त्या वस्ती पण टन मारायचा इकडं होता, आता नवीनच रस्ता केला आता.
हा हा बघितलं आता मुरुम बिरुम टाकलेला सारा.
हा आता दोन दोन दिवस पाऊस पाणी दिवस आहे, मागच्या वेळेस लय गाडी हाल झाली.
हा हा. नाही नाही, रस्ता चांगला असला म्हणजे घरी यायला.
हा मग मालकाने आमचे काय केलं, रस्ता येऊ करून घेतला. त्यांची गाडी अशी येत अशी मोठी गाडी मालकाची बी, त्याच्यामुळे मग त्यांनी या जाड रस्ता करून घेतला.
बरं बरं बरं, चांगलं आहे, चांगलं. बरं बरं, चांगलं.
हा हे हे मालकाची कांदी बिंदी हे असे तर का पाहुणे आले बरं का. आणि मग इथं कामाला आहे मी.
ते कामाला आहे का?
हा ऐंशी एकर वावर आहे आणि इथं कामाला आहे मी.
हा. असं आहे.
आणि मला एक मुलगी, मग आपल्या अशा हिशोबानं तात्या तुम्ही बोलले ना पाहुणे सगळं?
हो.
हा पाहुण्याला सांगितलंय मी सगळं, पण मला काय म्हणायचं, आवरा आवरी झाली का?
हा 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 आता आवरावरी झालीच आता बरोबर की.
हा
आता थोडं पाहुण्याची माहिती करून घेऊ आणि लगेच पुढच्या कार्यक्रमाला हे करून घेऊ.
हा असं म्हणता का?
हा हे पाहुणे कोण?
हे आहे ना त्या पाहुण्याचे चुलते आहेत.
हा असं आहे का?
हा
राम राम. हा आणि हे मामा आहे का?
हा हे मामा आहेत,
राम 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 राम. बर आणि हे मेवणे आहे का?
ते मेवणे आहेत. हा
राम राम. आणि हे मुलगा आहे का?
तो नवरदेवी. हा
हा राम राम. काय करतो मुलगा?
मुलगा आहे ना, पस्तीस छत्तीस एकर जमीन आहे आणि घरी दूध संकलन आहे.
हा बर बर
दूध जमा करतात गावातलं.
हा डेअरी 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 हा
हा, ज- जवळजवळ चार साडेचार हजार लिटर दूध जमा होत.
बर,
आणि ब घरी गाय आहे सात आठ.
असं आहे का?
हा, सात आठ गाय आहेत.
अरे पण तो सात आठ काय माय लेकराला ते काय जमत न जमणार नाही बरं. माय लेकरू कधी कॉलेज सोडून कधी गेलं नाही काय इकडे
दाजी लवकर बोला ना.
हा.
बरं का तेवढं असं.
हो.
मला काय म्हणायचं आबा, त्यांच्याकडे दोन चार गडी आहेत आणि घास कापायला बाय आहेत, खुरपाय खारपायला, असं तसं त्यांचा लय मोठा राड आहे.
हा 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 असं आहे ना? हा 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 कसं माय लेकरू
आणि तुमच्या पोरीला काही काम नाही तिथं.
असं आहे ना?
तिथं आहे ना, बाया जर आले तर फक्त माग उभा राहावं लागेल.
हा ते राहील मग कसं काय अडचण नाही.
म्हणजे पाहुणा जर घरी जर नसला, ते गेले समजा दूध जमा करायला आणि तेवढ्यात अं, पाहुणे म्हणजे बाया कामाला आल्या, गडी गुडी जर आले तर मग काही टायमाला पगार बिगार करायचा.
हा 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 नाही पगार बिगार करीन ती शिक्षण झाले तिचं पंधरा सोळा झाली आता.
मग मी त्यांना म्हणलं हा हा मी त- मग ते ते काय म्हणले होते, आपल्याला दहावी अकरावी झालेली पोरगी पा, पण आज तुमची पोरगीच ग्रॅज्युएशन झालेली आहे.
हा मग पोरगी आहे ना ग्रॅज्युएशन बिशन नाही झालेली ती आता कॉलेजला ती अकरावीला आहे, ती आता तिला सोळा वर्ष चालू आहे.
आ, मला काय म्हणायचं, तिला हिशेब किताब जर जमत होय ना.
हा हा हिशोब का काय नाही, पैसे पैसे सारे मोजी ते काय असेल.
हा, मग त्यांना तरी काय करायचंय, त्यांना कुठं कॉम्प्युटर चालवायचंय बरं का,
हा हा हा
हो दाजी, मला जायचंय.
बरं का.
हा
त्यांना काय आहे,
होतोय ना जरा होतोय.
फक्त पोरगी शिकलेली, हिशेब किताब करणारी, माग पुढं पाहणारी लागती. आता ते पोराचे आई वडील थकलेले आहेत, ते किती दिवसाचे आहेत.
हा हा काय नाही हा बा तुम्ही पहा तुमच्या पद्धत का पाहुणे तुमचा मामा काय तुमच्या पद्धतीचं असं तसं का हो?
नाही बरोबर, नाही बरोबर, नाही बरोबर. तुम्ही बोलताय मुलीला काही अडचण नाही,
आपल्याला पटेल. हा
हा
काहीच अडचण नाही. फक्त मागं पुढं बघून देखरेख करायची काम आहे, बाकी दुसरं काही अडचण
हा, नाही नाही मग कसं काम गरीबच लेकरू आणि ते काय व्हायचं असं नेमकं मग ते.
नाही. नाही काय नाही, काय नाही, सगळं व्यवस्थित आहे, स्थळ चांगलं आहे. आता मुली
हा आणि ते दरड बुरड झालेलं नाही. एक तर मला बायको एक तर म्हणून राहिली का तुम्ही लग्नाची वर्ष दोन्ही वर्ष थोडं गडबड कर नका गडबड करू नका. पण मीच काय म्हणलं यांचं लय चाललं अन्नच तीन तीन बाऱ्या फोनवर घ्या करून पाहुणे चांगले, घ्या करून पाहुणे चांगले.
पाहुणे चांगले, नवरदेव चांगला आहे, घरी घरी चांगलं आहे.
हा म्हणलं मग चला बा चला होत असलं तर ते काही मी काय असं त्याकडे लावून होय मी असं कामाला लोकांच्या तिथं कामाला चाळीस पन्नास एकर वावर आहे, मी आता त्यांच्या तिथं कामाला आहे पाहिजे असं.
हा,
आणि मग तेव्हा माझ्या घरी बसले कृपा पद्धत घेत असले तर घ्या बा माझ्या अशी इच्छा आहे.
अहो, मला काय म्हणायचं सगळं भाऊ, आबा माग पुढं काहीच पाहायचं नाही, पोरीचं कल्याण होऊन जाईल.
हा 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 हा
आबा तसे लय नवरदेव येतील, ती शिकाती सावरती लय नवरदेव येतील, मग मग असं स्थळ नाही मिळायचं भाऊ.
हा हे म्हणा बा हा चांगलं स्थळ नाही माझं
चांगलं स्थळ नाही. बरं चला, आता आपण मुली मुलगी बघण्याचा कार्यक्रम करून घेऊ आपण.
असं म्हणता का?
हा, मुलीला बोला.
बरोबर ठीक आहे, मी मग घेतो मुली बोलू मग.
घ्या बोल.
हा ठीक आहे, आणतो मी मुली बोल. अरे देवा आणतो मुली बोल. हा हा लगेच जा.
बोला.
हा हा दमा दमा
दमाने दमाने पडतात.
दाजी, फाटके तुटके कपडे आहेत त्यांचे काय?
अहो, माणसं गरीब आहे, मुलगी चांगली आहे.
चला आली हा मुलगी.
बर बर बर.
अरे ये मामा अशी इकडे. हा बसा बस बाई बस
काय नाव आहे तुझं?
जवळ बाई जवळ बस. हा पंधरा किलो कर. ते माझी मुलगी आहे, पहिलेच पाऊस स्थळ आणले बघायला, लाजती थोडी असे घ्या.
बर बर बर
हा, सांग बाई.
काय नाव आहे बाई तुझं?
सोनाली बाबासाहेब गायकवाड.
तुझी जन्मतारीख काय आहे?
सव्वीस पाच दोन हजार तीन.
तुझं शिक्षण किती झालंय?
दहावी झाली, आता अकरावीला गेली.
हो, छान छान छान.
ठीक आहे बाई. बाई हा, पाय पड पाय पाय पड पड, पड.
नाही माया नाही ना.
या इकडे ये, ये.
यांच्या पाय
माझी माया पाया पडली.
काय होतो लहान मुलगी.
हा बाई झाडाला पाणी टाकून दे जा.
तुळशीला पाणी टाक बाई.
बरं का मुलीने कधी ना असं पहिलेच पहिलेच अशी आता लट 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 कापायला लागते आणि कधी जास्त विषयच नाही नाही कधीच आतापर्यंत कधीच काही विषय नाही आणि लग्नच वय नाही ती काय आता अकरावीला आहे आणि अकरा आणि पाच सोळा सोळा चालू आहे तिला.
नाही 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 बरोबर आहे ना. आता इथून पुढं आता पाहुणे रावळे आल्यानंतर आता सवय होईल. हा अकरा.
पण मग मी यांचं लय चालू होता त्याचं, चला चला काय करतोय हो म्हणलं, मग चला बा काय अडचण नाही.
तर चांगलं.
मग मग आयुष्य असं होतं बा. आता आता पहा बा तुमच्या ताब्यात मा गरीब लेकरू.
काय नाही काय नाही, मुलगी आम्हाला पसंत.
मग मी आहे ना आता अं, जेवणा खाऊन पाहतो काहीतरी.
काय नाही काय नाही काय नाही काय आम्ही जेवण बिवणं करून आलेलो आहे. जेवण बिवणाचं काय नाही, तुम्ही त्याचा काही विचार करू नका.
अहो नाही हो, तसं कसं काय जाता हो? अहो पोहे बी तरी माझ्या गरीबाने घरचे पोहे तरी खाऊन जाणार.
काही नाही, आता आम्ही येता येता हॉटेलमध्ये जेवलो आणि इथं आलोय.
नाही नाही नाही, थांबा थांबा तुम्ही थांबा. मी आहे ना काहीतरी तसे निर्मुखी नका जाऊ तुम्ही, थांबा जशी का.
झाली का मुलगी बघून?
चालू आहे, बैठक बसली.
बसलेले आहेत का अजून?
हा चालू आहे त्यांचं बोलणं.
काय म्हणतात? आपण म्हणजे कशी काय?
नाही चालू आहे आता, आपल्याला काय माहिती एवढं.
आई, मुलगा नव्हता आला का ग?
हा आलाय ना ते, काय तिथं गुलाबी शर्ट वर बसलेला.
त्याचं किती वय दिसतंय आई?
नाही ग,
भरपूर वय आहे त्याचं.
बघू ना आता काय होतंय काय नाही.
ते आबाला पण काही समजत नाही, किती वयाचा आहे तो मुलगा. जास्त वय आहे का?
हम्म.
हा, भरपूर वय आहे त्याचं.
नाही
सोबत नसेल तर कशाला करून देतोय तुम्ही? अजून त्याचं वय पण नाहीये.
आता बघू ना आता काय म्हणते काय म्हणते काय नाही.
काय चालू रे?
काय नाही
काय नाही,
मग काय कुजबूज चालू आहे तुमची?
काय नाही. ती
सांगत होते आईला मुलाबद्दल.
काय
पण मला काय म्हणायचं,
बोला ना बोला.
पोरगी कशी वाटली?
पोरगी खूप सुंदर मुलगी आहे.
सुंदर आहे ना?
हो,
मला काय, अरे भाऊ तुला पोरगी पडली का?
हो, एकच नंबर पोरगीला भारी.
हा हा बा, गरीबाची पोरगी आहे, पण पोरगी लय सुंदर आहे
बघा काय होत असलं तर विचारून फट. पोरगी सुंदर आहे, माणूस गरीब आहे.
आणि अल्पवयीन आहे ना.
हो
तर मग अं, बोलून घेऊ त्यांच्या संग मी.
बघा होत असलं तर विचारून बघा त्यांना.
बरोबर बोलून घेऊ तुम्ही.
चालेल, बरं बरं बोला.
ती म्हणत होती मुलगा नाही आला, म्हणलं आलाय तो गुलाबी शर्ट वाला.
मुलगा आला ते गुलाबी शर्ट म्हणत होता.
ती म्हणते वय जास्त आहे त्या मुलाचं.
किती वय आहे बा?
नाही वय कायच दिसत असत बाई, वय नाही. हा, तू नको टेन्शन घेऊ, वय बी काही नाही. पहिले किती पैसे आले, पैसे तरी मोजले का तुला? डायरेक्ट बंडल दिलं तिने.
सगळा रे.
बरं जाऊ द्या, चला आम्ही स्वयंपाकाचं बघतो.
राम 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 राम. हा बघा बघा साहेब, बघा बघा काय तर.
बरं मला काय म्हणायचं, आवरलं का ते घरातलं?
हा हा आवरले आता ते चालू त्यांना मी म्हणलं तर ते तीन मग पुरणपोळ्या स्वयंपाक घालायचा का मग?
हा नाही नाही पुरणपोळ्याचं मी काय म्हणतो, त्या स्वयंपाकाचं बंड पडू दे.
हं. हा बर मग
मग त्या पाहुण्याला आहे ना आपली पोरगी पसंत झाली.
हा पसंत ना बर.
हा पण त्यांचं काय म्हणणं आहे, आजच्या आज सगळं उरकून जायचं.
हं. नाही रे, मला ती पुरीचा सल्ला घ्यावा लागला. ती पोरगी म्हणती पोरचं वय थोडं जादा आहे वाटतं रे.
अरे मला काय म्हणायचं, पस्तीस छत्तीस एकर जमीन आहे, एखादं लेकरू बाळ झालं, अरे एवढे इस्टेटीची पोरगी मालकीन होऊन जाईन ना.
हं. हं. अरे पण पस्तीस छत्तीस एकर पस्तीस छत्तीस वय पण आहे ना त्याचं.
अरे मग जाऊ दे ना, असू दे, काय फरक पडतो, एवढं मोठं इस्टेट, अरे तो आज पोरीच्या नावावर होणार आहे ना ते, तू एक पोरगी मालकीन होणार आहे तिथे.
का? अरे हा अरे हा पण मला मला काय थांबलो, मला माझ्या लेकराला विचारू दे.
काय वय घेऊन बसला? अरे पहिलं नव्हतं का?
हं, काय
पहिलं तर याला पोरीच्या आईला पोटाला कुकू लावायचे आणि पोरगी करायची.
हा ते पहिले दिवस होते भाऊ, आताचे दिवस राहिले नाही तसे, लोक भामटे निघले. थांब एवढं करू दे, मला पोरीला विचारू दे, मी तुला विचारतो मग हे करतो.
ते पाव मग तुझ्या बायकोचा त्यांचा विचार घे.
हा मी माझ्या बायकोला पुरतो.
पण आबाय स्थळ चांगलं आहे बरं का, हाताने सोडू नको बुवा.
हा पाहतो. नाही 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 मी पाहतो पोरीचं मला घ्यायला ना, पाहतो मी, पाहतो बाबा, मी पोरीचा सल्ला घेतो.
हा
हा
काय हो, शायला. मला काय म्हणायचं, पाहुण्याकडे जाऊन आलो, पाहुणे कधी हा नाही हा हा नाही हा नाहीच करून राहिले.
बोला ना बोला ना. हा
त्याचं कारण काय आहे माहिती आहे का, ते म्हणते पोराचं वय जात आहे.
काय वयाला घेऊन बसले तुम्ही? पाच पन्नास हजार रुपये तुम्ही घ्या, पाहुण्याला काही लागत असेल तर पाहुण्याला देऊ आपण, पण तेवढं ते फिक्स करून घ्या. तेवढं एकदम क्लिअर झालं पाहिजे, टेन्शन घेऊ नका.
पण ते फिक्सच करायचं का?
पाव पाहुण्याला पाहुण्याला बी काही लागलं ना आपण मदत करू, पण ते क्लिअर करून घ्या तेवढं.
बरं बरं काय चिंता करू नका, मी जातो पाहुण्याकडे. बरं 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 तयारी कर, उरकून असं स्थळ परत मिळायचं नाही.
अरे हा पण ती पोरगी नाही म्हणती, पोरगीचं पोरगी म्हणती वय वय कमी आहे.
अरे पोरगी तो या शब्दाच्या पुढे आहे का?
अरे नाही शब्दाचं पुढं, पण मग आता काय करतो, ती म्हणती पोरचं वय जात आहे त्याच्यामुळे
अरे काय पोराचं वय जादा घेऊन बसला, जर अबे पन्नास हजार रुपये घे आणि लाग तयारीला.
काय? हं. अरे पण अरे पैशाचं कसं आहे? अरे पण अरे अरे पैशाचं कसं रे?
अरे राहू दे राहू दे, अरे राहू दे, पाहुणे चांगले आहेत, करून घेऊ आपण.
असं आहे ना,
हा आणि लाग त्या अवसाला त्याला सांग लवकर आणि लगेच तयारीला लागा.
असं करू का? बर बर जाऊ दे बरं, आणतो मी पुरीला आणि टाकू करून मग.
हा हा
चल जाऊ दे बरं, होते लेकरं बर बर ठीक आहे, अडचण जातो मी लगेच, आणतो पुरी बोलून.
चांगल्या कामाला नको उशीर करू. हा हा.
काय माणसं आहेत बाई, एवढ्या एवढ्याशा मुलीचं वाटोळ करायला निघाले पैशासाठी. हं? असा संसार होत असतो काय? किती मोठा आहे तो मुलगा, ती एवढी एवढीशी. मग आता मीच काहीतरी करते.
Hello, police station.
मग काय घ्यायची सोबत पडू मग?
फोडा ना मग.
फळ मामा सोबत फळ बाबा पोलीस. हो खाऊ दादा.
काय चालू आहे इथं?
काय म्हणले?
काय चालू आहे इथं?
अहो काय दादा, हे सोयरीकीत काम चालू होतं.
काय अं, मुलाचं वय काय?
हा ते काय मुलगा आहे, ही माझी मुलगी आहे.
ह्यो मुलगा आहे का?
हा हे मुलगा आहे दादा.
हा, मध्यस्थी कोण आहे आता?
मग ते ते काय मग भाऊ सांगा ना.
मध्यस्थी तू इकडे पाहिला.
हो नाव सांगा ना, सांगा ना नाव सांगा ना.
हो दादा.
काय चालू आहे इथं? मुलीचं वय काय?
काय नाही,
इथं सगळ्यात सारखे दिसू राहिले. मुलीचं वय काय, मुलाचं वय काय सांगा मला आता.
अहो ही काय मुलगी माझी भेटली दादा.
नाही मुलगी आहे.
त्या मुलीचं वय आहे का लग्नाचं?
आपण अहो दादा पण आता कसं म्हणलं, आलं धरून घेऊ धरून, आता घेऊ धरून म्हणलं, दिवस माने अशी फाकली लेकरांना उद्या काही असे दिवस चालू आहेत.
तुम्हाला शिकवतो का? आलं धरून म्हणजे तुम्ही सगळ्यांनी पोलीस स्टेशनला चालायचं लगेच.
नाही ना, तुम्ही फोन करून सांगितलं काय?
अहो नाही हो मग अहो दादा, हो दादा इथंच घे तू काय असेल ते.
हॅलो, हा काय मुख्य आहे का? हा इकडं खाली एक जाधव म्हणून वस्ती आहे, तिकडे एक गाडी पाठवून द्या.
हो साहेब
हा इथं एक अल्पवयीन मुलीचा सुपारीचा कार्यक्रम चालू होता.
हो ते सांगा त्यांना त्यांना
अहो तसं नाही,
हा ते येता येता मी रेड टाकली ना तेव्हा ते पकडले गेले.
हो त्यांना सांगा ना.
हो साहेब,
बरोबर, त्यांना सगळ्या पोलीस स्टेशनला घेऊन या तुम्ही.
हो त्यांना सांगा ना.
तुम्ही शांत बसा, मला शिकू नका.
हो दादा, हो दादा घ्यान मिटून.
हा चालेल चालेल.
हो एवढं टायमाला जाऊ द्या ना.
हो दादा,
हो साहेब, एवढं टायमाला जाऊ द्या ना.
नाही नाही, ते पोलीस स्टेशनला चालायचं तुम्ही.
हो दादा जाऊ दे ना.
तुम्ही पहिले चला पोलीस स्टेशनला. चला
लेकरांना तू थांबा इथं.
तू घरी थांब.
चल हा चला चला.
चला चला तू वय पुढं, वय पुढं, पुढं वय, वय पुढं, चाल चाल पुढं, चला पुढं.